S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
सर्व शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना नमस्कार. मी आज नाशिक जिल्ह्याच्या देवळा तालुक्यामध्ये शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांचा मेळावा करून chandwad तालुक्यामध्ये तिसगावमध्ये आलेलो आहे. आणि तिसगावमध्ये येण्याचं कारण असं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये अं, ज्या सोनवणे मॅडम आहेत chandwad तालुक्यामध्ये तिसगावच्या सोनवणे मॅडम यांच्या बाबतीत असा काही धक्कादायक प्रश्न घडलेला होता की यांना पाच वर्षापासून पेमेंट मिळत नव्हतं आणि पेमेंट मिळत असताना पेमेंटमधून त्यांना शिक्षकांना काही पैसे द्यावे लागत होते आणि इंधन भाजीपाल्याचे पैसे द्यावे लागत होते. तर असा काही खुलासा त्यांनी संघटनेकडे केलेला होता आणि संघटनेकडे खुलासा केल्यानंतर संघटनेकडे त्यांनी तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यानंतर मी chandwad तालुक्यातील तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पवार, संजय वैद्य, शरद भाऊ यांच्याशी संपर्क साधला आणि संपर्क साधून मी त्या शाळेवरती ह्या तिघांनाही आपल्या संघटना वर्तमान कामगार संघटनेच्या तिन्ही पदाधिकाऱ्यांना त्या शाळेवरती पाठवलं आणि काय परिस्थिती नेमकी ती परिस्थिती जाणून घेतली आणि जाणून घेतल्यानंतर अतिशय धक्कादायक प्रश्न निर्माण झालेला होता. ज्या सोनवणे मॅडम होत्या त्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात रक्कम शाळेकडे शिल्लक होती आणि त्यांची परिस्थिती गरिबीची असल्यामुळं त्यांची हिंमत होत नव्हती का शाळेकडून पैसे कसे मागायचे. आणि ज्यावेळेस वर्तमान कामगार संघटनेनं धाडसी निर्णय घेतल्यानंतर आज त्या महिलांना आपण किती पैसे मिळवून दिलेले आहेत आणि त्या महिलांच्या आज मी घरी आहे आणि घरी आल्यानंतर मला त्यांनी पुरणपोळीचं जेवण खाऊ घातलं. या ठिकाणी देवळ्याची मीटिंग करून येऊन पुरणपोळीचं जेवण पण खाऊ घातलं आणि त्यांना एक तो आनंद होता त्या ठिकाणी. पण आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय की मी त्या सोनवणे मॅडमलाच विचारतो तुम्हाला वर्तमान कामगार संघटनेमुळे किती पैसे मिळाले. मॅडम नमस्कार, मला एक सांगा, तुम्ही तुमच्या शाळेचे किती दिवसाचा पगार बाकी होता?
हां, नमस्कार. पाच वर्षापासून.
बरं, तुम्हाला शाळेमध्ये अडीच हजार रुपयामधून एक हजार रुपये कोणाला द्यावा लागत होते?
सरांना द्यावं लागायचे.
का सरांना द्यावा लागायचे?
असं ते बोलायचे का आम्हाला काढून द्या असं. मग आम्ही देऊन द्यायचो.
बरं, तुम्ही किती वर्ष पैसे दिले तुम्ही?
पाच वर्ष दिलेच नाही आम्हाला त्यांच्याकडेच राहिले.
म्हणजे किती पाच वर्ष तुम्हाला इंधन भाजीपाल्याचे पैसेच मिळाले नाही.
नाही.
बरं, मग तुम्ही माझ्याकडे तक्रार दाखल केली, वर्तमान कामगार संघटनेकडे तक्रार दाखल केली, माझे तिन्ही पदाधिकारी मी तुमच्याकडे पाठवले.
हो. हो. हो.
मला एक सांगा, हे सर्वजण आपल्या शालेय पोषण आहाराचे जे कर्मचारी आहेत, वर्तमान कामगार संघटनेमध्ये जेवढे सभासद आहेत तेवढे हा व्हिडिओ बघू राहिले, त्यांना काय सांगशाल की तुम्हाला वर्तमान वर्तमान कामगार संघटनेमुळे किती पैसे मिळाले?
हो. मला वर्तमान कामगार संघटनेमुळे एक लाख पंचवीस हजार रुपये मिळाले.
शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना बघा विषय की वर्तमान कामगार संघटना जी महाराष्ट्रामध्ये काम करू शकते आणि जे वाघाच्या तोडीस माझे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे व्हिडिओ करा एक मिनिट. जे मच्छिंद्र पवार, संजय भाऊ, संजू भाऊ, त्याच्यानंतर शरद भाऊ, हे तीन chandwad तालुक्यामध्ये अतिशय खतरनाक पदाधिकारी आहेत. यांनी आक्रमकपणे त्या शाळेवरती जाऊन या महिलांना न्याय मिळवून दिला. या महिलांना न्याय मिळवून देत असताना या महिलांना न्याय मिळवून दिला आणि न्याय मिळवून देत असताना या महिलांच्या रोख स्वरूपामध्ये एक लाख पंचवीस हजार रुपये आपण वर्तमान कामगार संघटनेकडून या महिलांना मिळवून दिले. आणि आज ह्या महिलांनी, मी देवळ्याची मीटिंग करत असताना ह्या महिलांनी मच्छिंद्र पवार यांना फोन करून, या बाकीच्या सहकाऱ्यांना फोन करून सांगितलं की सरांना जेवायला बोलवा. आणि सरांना आज मला म्हणजे माझ्या टीमला आणि मला या ठिकाणी आज पुरणपोळीचं जेवण केलं होतं. एक आनंदाचे त्यांनी त्या आनंदाचा क्षण होता त्यांच्याकडं आणि तो आनंदाचा क्षण त्यांच्या गगनाला मावत नव्हता. त्यांना असं झालं होतं सरांना काय खाऊ घालायचं आणि पदाधिकाऱ्यांना काय खाऊ घालायचं, कारण आज ह्या गोर गरिबाला आमच्या माध्यमातून एक लाख पंचवीस हजार रुपये यांच्याकडे रोख स्वरूपात प्राप्त झालेले आहेत. आम्ही कुठेही हा व्हिडिओ चुकीचा नाहीये, हा व्हिडिओ खोटारडा बनवलेला नाहीये. त्या महिलांचा आनंद तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. या महिलांना खऱ्या अर्थानं न्याय हा वर्तमान कामगार संघटनेने मिळवून दिलेला आहे. आज ह्या महिलांची परिस्थिती अशी होती, पण वर्तमान कामगार संघटनेमुळे या महिलांना एक लाख पंचवीस हजार रुपये मिळाले आणि एक लाख पंचवीस हजार यांच्या कुटुंबाला आज इथं एवढा कुटुंबाला सुरू आनंद या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आज आम्ही त्यांना भेट देण्यासाठी इथं आलेलो होतो आणि इथं आल्यानंतर आम्ही त्यांनी आम्हाला जो गोडधोड जेवण खाऊ घातलं, मी त्यांचे मनापासून मॅडम तुमचे आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला जो पैसा मिळालेला आहे, मी तुम्हाला हीच विनंती करतोय का तुम्हाला एक लाख पंचवीस हजार मिळालेले आहेत, त्याचं विल्हेवाट ही अगदी व्यवस्थित लावा. लेकरा बाळांच्या खात्यावरती ते पैसे टाका, तुमच्या संसाराला अगदी पैसे व्यवस्थित वापरा, कारण तुम्हाला न मिळणारे पैसे हे आमच्या माध्यमामधून तुम्हाला मिळवून दिलेले आहेत.
हो.
मिळवून दिलेले आहेत का नाही?
हो सर.
तुम्ही काय सांगशाल लोकांना?
हा, खरी ना सर. आज तुमच्या माध्यमातून मला पैसे मिळाले, म- मी खूप आनंदी आहे की माझे बुडालेले पैसे मला परत मिळाले.
तुम्हाला न्याय मिळाला का नाही?
मी यात यातच माझे खूप समाधान आहे.
तुम्ही विषय सोडून दिला होता ना पैशाचा?
हो.
सोडून दिला होता ना?
हो.
पण ज्यावेळेस आमच्याकडे तक्रार आल्या त्यावेळेस तुम्हाला न्याय मिळाला ना?
हो.
शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ अगदी खरा आहे आणि ह्या महिलांचे तुम्हाला चेहऱ्यावरून बघू शकतात की हा आनंदाचा चेहरा आहे. जो पहिला चेहरा होता तो दुःखाचा चेहरा होता. मॅडम, तुम्हाला पैसे मिळाले, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. त्या पैशाची फक्त विल्हेवाट व्यवस्थित लावा, तुमच्या संसाराला व्यवस्थित तो पैसा खर्च करा. आणि माझ्या ज्या सहकार्याने तुम्ही जी मदत केलेली आहे मच्छिंद्र भाऊ, तुम्ही सगळ्या तिघा लोकांनी, तर मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतोय की तुम्ही यापुढेही तालुक्यात chandwad तालुक्यामध्ये असंच काम उभं करशाल अशी मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो.